महालक्ष्मी माता आली घरा सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. महालक्ष्मी माता आली घरा सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. आल्या माहेरा अडीच दिवसासाठी, खणा नारळाने भरा यांची ओटी. आल्या माहेरा अडीच दिवसासाठी, खणा नारळाने भरा यांची ओटी. आरती यांची मनोभावे करा सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. महालक्ष्मी माता आली घरा सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. भोजनांचा पहायांचा थाट, सोळा वाणांचे भोजनाचे ताट. भोजनांचा पहायांचा थाट, सोळा वाणांचे भोजनाचे ताट. लाडू करंजाचा बांधलाय फुलरा सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. महालक्ष्मी माता आली घरा सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. आघाडा केण्यांची आई लावडी, दुर्वा फुलांची मातेला गोडी. आघाडा केण्यांची आई लावडी, दुर्वा फुलांची मातेला गोडी. दास विश्वंभरला मातेचा सहारा सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. महालक्ष्मी माता आली घरा सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. महालक्ष्मी माता आली घरा सोनियाच्या ताटामध्ये आरती करा. महालक्ष्मी माता आली घरा सोनियाच्या ताटामध्ये आरती करा.